नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे माइंड केअर हॉस्पिटलचे उद्घाटन. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश राजू बनसोड यांच्या माइंड केअर हॉस्पिटलचे आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दिग्रस येथे उद्घाटन झाले. गाळा क्रमांक 26, LG complex, Khandai road, Shri Chhatrapati Shivaji Maharaj चौक येथे झालेल्या उद्घाटन सोहळ्यास खासदार संजय देशमुख, व्यसनमुक्ती सम्राट हरिभक्त परायण मधुकर महाराज खोडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, डॉक्टर संजय बंग, डॉक्टर अग्रवाल, भारत पाटील महिंद्रे, पूनम पटेल, माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, डॉक्टर खोलगडे, डॉक्टर नालामवार, स्वप्नील दुधे, हर्षिल शाह इत्यादींच्या उपस्थित मध्ये माइंड केअर हॉस्पिटलचे उद्घाटन झाले.
आपणा सर्वांना नमस्कार. मला अत्यंत आनंद होत आहे हे सांगताना की माझा पहिला विद्यार्थी डॉक्टर रुपेश राजू बनसोड, दिग्रसचा राहणारा, त्यांनी एक मोठं पाऊल उचललेलं आहे इथेच प्रॅक्टिस सुरू करण्याचं आणि मानसिक आरोग्य ह्याविषयी तो आस्था ठेवणारा आहे, जाणकार आहे आणि 3 वर्ष ट्रेनिंग घेऊन क्वालिफिकेशन MDचं घेतल्यानंतर इथे आता लोकांच्या सेवेत रुजू होत आहे. त्याला आपण सर्वजण शुभेच्छा देऊया. तो इथे निश्चितच चांगलं काम करेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे मनोविकार जे समाजामध्ये पसरलेले आहेत, ज्यामुळे आपण आपले ध्येय गाठण्यामध्ये अडचणी अनुभवतो, हे सर्व प्रकारचे मनोविकारांचं निदान आणि उपचार करण्यामध्ये त्यांनी पारंगतता हासिल केलेली आहे. आणि ह्या सगळ्या नैराश्य असो, अँझायटी असो, स्किझोफ्रेनिया असो, सेक्शुअल डिस्फंक्शन असो, रिलेशनशिप डिस्टर्बन्सेस असोत, असे वेगवेगळ्या प्रकारचे समस्या जे मनोविकाराच्या समोर येतात, त्याचं निदान करण्यात आणि उपचार करण्यामध्ये हा आपल्याला निश्चितच मदतीचा हात देऊ शकणार आहे. त्यामुळे मी अभिनंदन करतो की डॉक्टर रुपेश यांनी मोठ्या शहरांमध्ये जाऊन जे इतर लोक करतात, इतर डॉक्टर करतात, तसं न करता जिथून आपण आलेलो आहोत, जिथून शिक्षण घेतलेलं आहोत, तिथेच परत येऊन इथल्याच लोकांच्या सेवेमध्ये रुजू होणं हे पसंत केलेलं आहे. त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. Thank you.
धन्यवाद डॉक्टर देशपांडे, प्रसाद देशपांडे सर. सर हे वरिष्ठ मानसोपचार तज्ज्ञ आहे आणि प्राध्यापक व विभाग प्रमुख, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद येथे प्राध्यापक म्हणून रुजू आहे आणि अकॅडमिकमध्ये त्यांचं भरपूर एक्सलन्स असून ते मनोविकार या शास्त्रामध्ये भरपूर वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझे MDचे शिक्षण पूर्ण झाले असून मी सध्या Digras येथे माइंड केअर हॉस्पिटल सध्या लोकार्पण करून ते लोकांना जे अडचणी येतात मोठ्या शहरात जायला किंवा महागडे उपचार, तर ते सगळ्या सोयी सुविधा आपण इथे उपलब्ध करून देत आहे डिग्रसमध्ये. तर त्यासाठी सर औरंगाबादमधून इथे आले शुभेच्छा देण्यासाठी व त्याच्या मार्गदर्शनाखाली मी मानसिक आरोग्य याच्यामध्ये पाऊल टाकेल ही मी आशा करतो. धन्यवाद सर. प्रसाद.
आज जे आज उद्घाटन झालेलं आहे डॉक्टर बनसोड यांचं, यांना हे मानसिक रोगतज्ञ असून दिग्रसमध्ये सर्वात आवश्यक होता, कारण आजकालच्या पिढीमध्ये जास्त मानसिक रोग जास्त पसरलेला आहे. त्यामुळं दिग्रसमध्ये ही सोय झाली ते फार महत्त्वाची होती आणि ती झाली, ती डॉक्टर बनसोडने पूर्ण केलेली आहे. त्याबद्दल आमच्याकडून, DDAकडून, सर्वाकडून त्यांच्या हार्दिक शुभेच्छा.
आजचा दिवस डिग्रसच्या वैद्यकीय क्षेत्रात अतिशय महत्त्वपूर्ण ठरत आहे. आज Digras येथे डॉक्टर रुपेश बनसोड, MD psychiatric, मेंदू विकार, मानसिक विकार, व्यसनमुक्ती तसेच लैंगिक समस्या तज्ज्ञ यांच्या माइंड केअर हॉस्पिटलचे Digras येथे शुभारंभ झालेले आहे. आपण सगळेजण बघतच आहात की दैनंदिन जीवनामध्ये आपले अनेक मानसिक आजार बळावत चाललेले आहे. तसेच अनेक मनोविकार हे समाजामध्ये पाहायला मिळतात. तसेच तरुणांमध्ये दारू, सिगरेट, गांजा, ड्रग्ज यांची व्यसनाधीनता, लहान मुलांमध्ये मोबाईल, TV, video game यांचा अतिवापर वाढत चालला आहे व याच्यामुळे अनेक मानसिक आजार वाढत चालले आहे. मी Digras परिसरातील सर्व जनतेला आवाहन करतो की त्यांनी या सर्व समस्यांसाठी माइंड केअर हॉस्पिटल येथे डॉक्टर रुपेश बनसोड यांची भेट घ्यावी व येथे यशस्वी उपचार करून घ्यावा. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.